शरद पवार साहेबांचा संघर्ष असतो तेव्हा साहेबांचा नेहमी सोबत बीड जिल्हा आहे, ताकदीनं उभा राहिलेला आहे. ज्याच्या मागे शरद पवार ताकदीनं उभे राहतात त्यांच्या मागेही मायबाप जनता उभी राहतेच, म्हणजे मेहबूब आमदार होणार हे नक्की, असा विश्वास महासंसद रत्न खासदार सुप्रिया सुळे यांनी आष्टी विधानसभा मतदारसंघातील कडा येथील सभेत व्यक्त केला. आष्टी मतदारसंघातील देखील भाजप महायुतीनं रडीचा डाव खेळत आरोप करत खासदार सुप्रियाताई सुळे यांनी भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारावर हल्लाबोल केला. आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार मेहबूब इब्राहिम शेख यांच्या प्रचारार्थ सभा महासंसदरत्न खासदार सुप्रिया सुळे, खासदार निलेश लंके, खासदार बजरंग सोनवणे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. शून्यातून विश्व निर्माण केलेल्या मेहबूब शेख यांना विधानसभेत मोठ्या मताधिक्यानं पाठवण्याचं आवाहन त्यांनी भाषणादरम्यान केलं. यावेळी खासदार सुप्रियाताई सुळे काय म्हणाल्या पाहूयात.
आणि भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्रपक्ष रडीचा डाव कसा खेळतात याचा आणखीन एक उदाहरण आज इथे पाहते. साताऱ्याला रडीचा डाव खेळला असं अजित पवारच म्हणाले, मी नाही म्हणत. अजित पवारांनीच कबुली या राज्याला दिली की तुतारी आणि ते दुसरं ट्रम्पेट ह्याच्यामध्ये गल्लत झाली, नाहीतर साताऱ्याची सीट गेली होती. हे मी म्हणत नाहीये, अजित पवार म्हणताय. पण तुम्हाला एक सांगते, ती गोष्ट होऊन 3 महिने झालेत. हे इथली जी मायबाप जनता आहे ना, ही फार हुशार आहे. या वेळीस 5 नंबर बघ कसा योगायोग, शरद चंद्र 5. पक्षाचं नाव बघा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद चंद्र पवार असं आहे. म्हणजे शरदचंद्र ही 5 आहेत. आणि आपला कार्यक्रम पण जो आहे तो 5च मोठ्या मुद्द्यांचा आहे. त्याच्यामुळे आपल्याला 5 नंबरचं बटन दाबून आपल्या मेहबूबबाईला आमदार म्हणून इथून पाठवायचं आहे.
उषाताई, तुमच्या भाषणात तुम्ही म्हणाला की हा भाग नेहमी आदरणीय पवार साहेबांवर प्रेम करणारा आणि साथ देणारा भाग आहे. हे खरं आहे. साहेबांच्या सगळा जेव्हा संघर्ष असतो तेव्हा एक जिल्हा जो नेहमी आदरणीय पवार साहेबांबरोबर उभा राहतो तो म्हणजे बीड जिल्हा आहे. याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते. पण हा जिल्हा मध्ये काही लोक जरा चमत्कारिक आहेत, पण हा देश आणि हा राज्य या चमत्कारिक लोकांनी चालणार नाही ना अदृश्य शक्तीच्या ताकदीने चालणार. हा देश फक्त आणि फक्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने चालणार, हे मी इथे तुम्हाला सांगायला इथे आलेले आहे. आणि मेहबूब, तुम्ही काळजी करू नका, मागच्या वेळीस हे जे निवडून आले ते आदरणीय पवार साहेबांमुळेच निवडून आलेले आहेत. त्याच्यामुळे ज्यांच्या मागे
बीड जिल्ह्यातील आणि तालुक्यातील 5 वर्षाच्या आत दडपशाही बंद झाली पाहिजे ही अट यावेळी महासंसद रत्न खासदार सुप्रिया सुळे यांनी महबूब शेख यांना भाषणादरम्यान घातली. एका तालुक्यात सभेला इतकी गर्दी गोळा होते याचाच अर्थ आमचा मेहबूबभाई विधिमंडळात जाणार, हा विश्वास यावेळी खासदार निलेश लंके आणि बीडचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी व्यक्त केला. आष्टी तालुक्यातील दडपशाहीच्या मुद्द्यावरून खासदार सुप्रियाताई सुळे यांनी भाजपचे उमेदवार सुरेश धस यांच्यावर नाव न घेता टीका केली. पाहुयात काय म्हणाल्या सुप्रिया सुळे.
त्यासाठी शब्द द्यावा लागेल की तुम्ही इथे ह्यांचे सेवक असणारे आणि ह्या जिल्ह्यातली आणि तालुक्यातली दडपशाही बंद झाली पाहिजे, ही माझी अट. मगाशी तुम्ही कुठे गेले ते? राम खाडेंनी मला पत्र दिलंय. त्यांनी असं मला पत्र दिलंय की आष्टी तहसील कार्यालयात निवडणूक प्रक्रियेत नियुक्त कर्मचाऱ्यांचं मतदान याचं मोबाईलचं शूटिंग झालेलं आहे. हे मोबाईलचं शूटिंग झालेलं आहे. माझी विनंती आहे इलेक्शन कमिशनला, हे खरं असेल तर तुम्हाला याचं उत्तर द्यावं लागेल. आज नंतर ही लढाई रामभाऊ प्रिया सुळेची आहे, हा शब्द मी तुम्हाला इथे देतो. हे जे काय झालंय, हे कुणाला मतदान झालंय, काय झालंय याच्या भानगडीत मी पडत नाही. हे मतदान जर मेहबूबलाही झालं असतं तरी माझं हेच मत आहे, कॉपी करून पास होऊ नका, दडपशाही करू नका. दडपशाही मोडून काढायची ताकद आमच्या संविधानात आहे, हे मी तुम्हाला सांगते. आम्ही तुमच्यासारख्या धमक्या बमक्या देत नाही आणि मी तर कुणाला घाबरतच नाही.
आपण कुणाला मिंदे नाही आणि आपण कुणाचा ज्याला कर नाही त्याला डर कसला. त्याच्यामुळे मान सन्मान सगळ्यांचा करू, आदर तुमच्या पदाचा जरूर करू, पण दडपशाही आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान याच्या विरोधात तुम्ही काय करायला गेला तर हे सहन करणार नाही. आणखीन मी एक रामभाऊ मला तुम्हाला सांगायचं,
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.